नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अठराव्या हप्त्याची तारीखसुद्धा डिक्लेअर झालेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित होणार आहे. शासनाने एक महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळामध्ये बैठक घेतला आहे. नमो शेतकरीचा आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकत्र हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा पड जमा करण्यात येणार आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या. पी एम किसान सन्मान निधी योजना ही भारतातील सगळ्यांसा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी आणि एक लाभदायक योजना आहे. योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात. आज आपण या योजनेच्या अठराव्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता आणि अठरा जून दोन हजार चोवीस या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला या हप्त्यामध्ये दोन हजार रुपये मिळाले. हा हप्ता वेळेवर मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या कामासाठी आर्थिक मदत झाली. सध्या सर्व शेतकरी अठराव्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. मात्र सरकारने अद्याप या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. तथापि मागील हप्त्याच्या वितरण पद्धतीनुसार अंदाज वर्तवला जात आहे की अठरावा हप्ता ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या आसपास वितरित केला जाऊ शकतो, असं अद्यापही सांगण्यात आलेले नाही. पोर्टल अपडेट शेतकऱ्यांनी पी एम किसान पोर्टलवर आपली माहिती नियमितपणे अपडेट करावी. आधार लिंक, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. स्टेटस तपासणी शेतकरी पोर्टलवर आपल्या कर्जाचा स्टेटस तपासू शकतात. पी एम किसान योजना ही भारतातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. अठराव्या हप्त्याची प्रतीक्षा करत असताना शेतकऱ्यांनी आपली माहिती अद्ययावत द्यावी ठेवावी, या योजनेचं नियमांनी पालन करावे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळत असून शेतकऱ्यांना आता या जीवनमानात सुधारणा होत आहे. सरकारच्या या प्रयत्नामुळे भारतातील कृषी क्षेत्र अधिक सक्षम आणि आत्मनिर्भर होत आहे. सो तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितक्या तितकं शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपण भेटूया पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.